प्रणित पगारेच्या वाढदिवसानिमित्त भिक्षू संघास अल्पोहार. येवला तालुक्यातील डोंगरगाव येथील प्रगतशील शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते केशव पगारे यांचे नातू प्रणित नितीन पगारे यांच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्त मुक्तिभूमी येथील बौद्धचार्य श्रामणेर शिबिरार्थी भिक्खू संघास वाढदिवसानिमित्त केशव पगारे परिवाराच्या वतीने अल्पोहार देण्यात आला. प्रथमतः केशव पगारे परिवाराच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर तसेच संघासमोर नतमस्तक होत वंदन केले. केशव पगारे परिवाराच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसाचा खर्च अनाठाई व्यर्थ खर्च न करता मुक्तिभूमी येथे 4 ऑक्टोबरपासून भंते संघनायक सारीपुत्त यांच्या अधिपत्याखाली श्रामणेर शिबिरार्थी व प्रशिक्षणार्थी संघास वेळेत वेळ काढून धम्माचे पालन व समाजाचे आपल्याला काही देणे लागते म्हणून पगारे परिवाराच्या वतीने अल्पोहार म्हणून एक वेळाचा फलाहार देऊन सामाजिक बांधिलकी जपल्याचे चित्र दिसून आले. यावेळी चिरंजीव प्रणित याला वाढदिवसानिमित्त भिक्खू संघाच्या वतीने मंगलमय कामना करत केंद्रीय शिक्षक गांगुर्डे गुरुजी, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब जाधव आणि रवी मामा सोनवणे, अमोलजी पगारे, बाबूराव पगारे, विजय गायकवाड, बाळू गायकवाड यांनी केशव पगारे परिवाराचं स्वागत करत प्रणित याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी केशव यमाजी पगारे, हिराबाई केशव पगारे, रुपाली राहुल अहिरे, नितीन पगारे, सोनाली पगारे, कावेरी पगारे, अमोल पगारे, अभिनव अहिरे, तनिष्क अहिरे, आरोही पगारे, चिव पगारे, वालुबाई जगताप आदी उपासक यावेळी उपस्थित होते.